मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. नव्वद वर्षाची आजी फुगडी खेळते गरा गरा. नव्वद वर्षाची आजी फुगडी खेळते गरा गरा. विठ्ठला तुझी भक्त वारी चालते भरा भरा. विठ्ठला तुझी भक्त वारी चालते भरा भरा. मुखी रामकृष्ण हरी बोला, मुखी रामकृष्ण हरी बोला. हरिनाम मी गाईन पंढरीला जाईन. हरिनाम मी घेईन पंढरीला जाईन, पंढरीला जाईन. देवा तुझ्या दर्शनाची मला लागली या आस. देवा तुझ्या दर्शनाची मला लागली या आस. विठ्ठलाच्या चरणी बुक वाहीन तुळस. विठ्ठलाच्या चरणी बुक वाहीन तुळस. अभंग गाईन जीव असेपर्यंत विठ्ठला वारीला येईन. अभंग गाईन जीव असेपर्यंत विठ्ठला तुझ्या वारीला येईन. नव्वद वर्षाची आजी फुगडी खेळते घरा घरा. विठ्ठला तुझी भक्त वारी चालते भरा भरा. विठ्ठला तुझी भक्त वारी चालते भरा भरा. मुखी रामकृष्ण हरी बोला, मुखी रामकृष्ण हरी बोला. एका जनार्दनी चंद्रभागेला जाऊ. एका जनार्दनी चंद्रभागेला जाऊ. विठ्ठल रुक्माईला डोळे भरूनी पाहू. विठ्ठल रुक्माईला डोळे भरूनी पाहू. घेऊ संतांचं दर्शन गाऊ जनाईच्या ओव्या. घेऊ संतांचं दर्शन गाऊ जनाईच्या ओव्या. रामकृष्ण हरी बोला, मुखी रामकृष्ण हरी बोला. मुखी रामकृष्ण हरी बोला, मुखी रामकृष्ण हरी बोला. धन्यवाद.